काढवड करून सारी करतो मी सोय, दरवर्षासारखं मातर सजू दे घर. ग सांग चल काय काय आणू गाये गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला.
नमस्कार मित्रांनो, अ, सकाळ सकाळचं स्वागत आहे. जवळजवळ सकाळचे वाजले स- सहा सहा वाजून एक ते पाच मिनटं झालेली आहेत आणि मी आणि आता ग्रँडो स्टेशनला उभा आहे. आणि लगभग बघायला गेलं तर गणपती बाप्पाचं आगमन नक उद्या होणारच आहे. सर्व कोकणवासी किंवा चाकरमानी आता कोकणामध्ये आता लगभग ऐंशी टक्के लोक ना कोकणामध्ये पोहोचलेले आहेत आणि अजून काही थोडेफार जायचे बाकी आहेत. तर चला आम्ही पण आज निघणार आहोत अ, खास करून गणपती बाप्पाच्या सणाला कोकणात जाण्यासाठी. आणि आता सकाळ सकाळचं मी चाललेलो आहोत ते म्हणजे दादर मार्केटमध्ये. म्हणजे एक दिवसाच्या अगोदर, म्हणजे खास करून गणपती येण्याच्या एक दिवस अगोदर दादर मार्केटला जाऊन फळं फुलं आणि गणपती बाप्पाला जे सामान लागतं खास करून डेकोरेशनमध्ये किंवा पूजनेसाठी ते सर्व दादर मार्केटमध्ये सकाळ सकाळचं मिळतं. खास करून तो मार्केटच सकाळचा भरलेला असतो. तर चला आता आपण आहे ना दादर मार्केटला जात आहोत. म्हणजे बघू शकता तुम्ही, तर मी आता ग्रँड रोड स्टेशनला उभा आहे आणि इथून आता दादर मार्केटला निघणार आहे. एक पाच मिनिटामध्ये आता ट्रेन आल्यानंतर निघणार आहे. आणि माझ्यासोबत माझा भाऊ आहे. हवा नरेश आहे, सकाळ सकाळ उठून आलेला आहे, बघूया आता.
हाय.
आणि आता आम्ही निघालो दादर मार्केटमध्ये. चला तुम्हाला दाखवतो की दादर मार्केटमध्ये एक्झॅक्टली कशा प्रकारे आज कंडिशन आहे ते आणि तिथे अशी काय अवेलेबिलिटी कशी आहे, म्हणजे खास करून फुलांची, फळांची आणि त्यांचा भाव काय आणि तिथे किती गर्दी असते खास करून ते तू आपण बघूया. आणि चला आपण जाऊया आता दादर मार्केटमध्ये. तर बघा मित्रांनो, फायनली आपली ट्रेन आलेली आहे, तुम्ही बघू शकता इकडे बघा. तर बघा मित्रांनो, फायनली आता आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो आहोत आणि आता निघालो आम्ही दादर मार्केटमध्ये. चला आता आपण डायरेक्ट भेटूया दादर मार्केटमध्ये. फायनली आहे ना दादर स्टेशन आलेलं आहे, तुम्ही बघू शकता इकडे. आणि सकाळ सकाळची गर्दी बघा दादर स्टेशनला. दादर स्टेशनची आजची हालत आहे सकाळ सकाळची. तर बघा मित्रांनो, इकडे आता दादर मार्केटला उतरलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इकडे गर्दी आहे ते. हे बघा, ही सुरुवात आहे बघा, ह्या इथलं वरचं जिना आहे आणि इकडे बघू शकता गर्दी. बघा किती तुफान गर्दी आहे ती.
इधर गर्दी है उधर से. हे घ्या. फुलांचा भाव बघूया आपण काय कसा आहे तो बघा. बघा दीडशे रुपये किलो आहे इकडे. लाल गोंडा कसं आहे? दीडशे रुपये सेम आहे. लाल पण दीडशे रुपये किलो आहे आणि पिवळा पण दीडशे रुपये किलो आहे. तर बघा मित्रांनो, फायनल आपण इकडे पोहोचल्यानंतर कशा प्रकारची हालत आहे ते इकडे चालायला जागा नाही आणि बघू शकता इकडे दुर्वा आहे. काका कसा आहे? बघा पन्नास रुपयाला दुर्वा आहे इकडे. बस सर्व दुकान असे लागलेले आहेत सकाळ सकाळचे. इकडे कंट्या आहेत, इकडे बघू शकता. बघा शंभर रुपयाला आहे त्या कंट्या. बघा तुफान गर्दी आहे, चालायला पण जागा नाही. हे बघा इकडे हार आहेत. ओ काका हार कसे आहेत? दीडशे रुपयाला हार आहेत एक एक. इकडे बघू शकता. बघा संपूर्ण फुल मार्केट आहे इकडे. आणि कसं भाव?
ये डेढ़ सौ रुपए किलो है.
दीडशे रुपया. सुका आहे क्या? सुका आहे.
हाँ, सूखा है. एक नंबर भाई, एक नंबर. डेढ़ सौ रुपए बोलो.
एक काम करना आहे, आधा किलो दे ना.
अर्धा किलो अस्सी रुपए, अर्धा किलो अस्सी रुपए बोला. दो सौ रुपए किलो, शंभर उधर किधर आएगा, सब आएगा इसमें.
इकडे बघा दुर्व्यांचा पण हार आहेत, कंट्या आहेत पूर्ण शंभर रुपयाला आहेत. बघा इकडे शेवती आहे व्हाईट आणि याच्यामध्ये चारशे रुपये किलो आहे. किती? चारशे. मित्रांनो गर्दी बघा फक्त, ही स्टार्टिंग आहे आता.
अरे तीनशे येते.
इकडे पण बघू शकता
चांगलं आहे ना मग.
सर्व फुलांच्या मार्केटमध्ये सध्या घुसलेलो आहोत आणि फुलं तुम्ही बघू शकता इकडे इकडे कशा प्रकारे चालू आहेत ते बघा. फुल मार्केट आहे. इकडे बघा काकडी, जिब्रम, बेल पूर्ण जी हे बघा, पूर्ण मार्केट बघा तुम्ही कसं आहे ते. आजचा दिवस म्हणजे उद्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि उद्या गणेशोत्सव चालू होणार आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इकडे गर्दी आहे ती. हे दादर मार्केट आहे. बघा इकडे सर्व गोष्टी आज मिळतात. आई काकड्या कशा आहेत? बघा, काकड्या इकडे बसले, आई बसलेली आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही गर्दी कशी आहे ती.
फुल गर्दी आहे इकडे खास करून मार्केटमध्ये. पण या वर्षी गर्दी कमी आहे दरवर्षीपेक्षा आहे ना, या वर्षी गर्दी कमी आहे. हा
साडेसहाशे रुपयाला डझन आहे.
कसं आहे रे?
साडेसहाशे रुपये डझन.
साडेसहाशे रुपये डझन. बघू शकता हे गजरे आहेत आणि साडेसहाशे रुपये डझन आहेत. बघा मित्रांनो इकडे फुल गर्दी झालेली आहे. हॉटेल शगुनच्या इथे आल्यानंतर ना अशा प्रकारे बघा इथे फुल गर्दी आहे इकडे. बघा आपण ब्रिजच्या खाली आहेत आणि गर्दी बघू शकता तुम्ही सर्वकडे. तर बघा मित्रांनो आता आपण ना फल मार्केटमध्ये आलेलो आहोत आणि आता फळं घेण्यासाठी सुरुवात करत आहोत. बघूया कसं आहे. बघ कसं आहे तेव्हा शंभरला चार पीस आहेत इकडे. आता सध्या किलोवरचा भाव बघूया. बघा इकडे आता सर्व आहे ना फळ मार्केट असा लागलेला आहे. इकडे बघू शकता डाळिंब आहेत, मोसंबी आहेत, संत्री आहेत, सर्व फळं आता इकडे लावलेले आहे. हे बघा पूर्ण पेरू बघ शकतो का पेरूंची साईज कसा पेरू? सौ रुपये वाटा, चार पेरू सो शंभर रुपयाचे आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, इकडे सर्व आता फळं दादर मार्केटला आता अशी लागलेली आहेत. सॉरी, तर इकडे बघा पायनॅपल आहेत म्हणजे अननस आहेत इकडे. अननस तुम्ही बघू शकता शंभर रुपयाला पर पीस आहे. ए हे कोणता फल आहे?
हे प्लम आहे, हे पायनॅपल आहे.
इकडे प्लम पण आहे इकडे बघू शकता. याचा भाव काय?
हे शंभरला दहा आहे.
शंभरला दहा पीस आहेत.
सौ वीस सौ में दिया सौ में.
मित्रांनो इकडे फुले बघू शकता तुम्ही. काका कसे आहेत?
शंभरला चार, शंभरला चार.
इकडे बघू शकता शंभरला चार आहेत इकडे. बघा ही फळं आणि डेकोरेशन वापरला आणि सर्व अशी आज बघा शंभर रुपये बंडल आहे इकडे.
शंभरला दोन,
बघा शंभरला दोन आहेत इकडे.
शंभरला दोन, शंभर रुपयाला एक.
बघा ह्या दुकानासमोर काकाचं दुकान आहे इकडे आणि तुम्ही बघू शकता हे असं
पचास का दो है, सौ का चार.
शंभरला भेटतं इकडे. हे ऍपल कशात रे?
सौ रुपये सौ.
बस शंभर रुपये वाटा इकडे. मोसंबी बघू शकता किती मोठ्या आहेत त्या, साईज बघा त्यांची. ऍपल पण बघा कसं आहे वाटा? शंभर रुपये वाटा आहे, चार पीस आहे त्याच्यामध्ये. साईज बघा त्याची.
इकडे ड्रॅगन पण आहेत, छोटे ड्रॅगन आहेत. कसं आहे? तर शंभरला चार आहेत, छोटे पीस आहेत ते.
काय यही में भेड़ भाड़ कैले हुआ।
बघा मित्रांनो, फुल गर्दी आहे इकडे, दोन्ही साईडला तुम्ही बघू शकता. दादर मार्केट गणपती बाप्पाच्या आगमनाच्या एक दिवस अगोदरची ही खरेदी चालू आहे. म्हणजे उद्या गणपती बाप्पा आपला येणार आहे आणि तुम्ही दादर मार्केटच्या इकडे गर्दी बघू शकता. सकाळचे वाजले ते सात. पेर लागले आहेत, ऍपल आहेत मोठ्या मोठ्या साईजचे. बघा हे दीडशे रुपये किलो आहेत. हे कसे आहेत? दोनशे रुपये किलो आहेत. तर फल मार्केट लागलेलं आहे इकडे आणि इकडे पण केलीचे ते वेळी बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आहेत ते. हा इकडे केवडा बघू शकता. अशा प्रकारे ना आज दादर मार्केटवर खूप गर्दी आहे. सकाळ सकाळचा टाइम आहे ना, तुम्ही बघू शकता सर्व गोष्टी इकडे अवेलेबल असतात. म्हणजे बघू शकता गणपती बाप्पाच्या पूजनामध्ये जेवढ्या जेवढ्या गोष्टी लागतात ना तेवढ्या सर्व गोष्टी इकडे अवेलेबल आहे. बेल आहे, दुर्वा आहे, फुलं आहेत. हे बघा इकडे पण तुम्ही बघू शकता वेळी आहेत पूर्ण. तर बघा मित्रांनो इकडे पण गर्दी बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आहे ती. हे बघा. बघा मित्रांनो काय हालत आहे तिथं. हे दादर स्टेशन आणि ही सकाळची खरेदीची वेळ. गणपती बाप्पाच्या आगमनाच्या एक दिवस अगोदर तुम्ही इकडे अवस्था बघू शकता कशा प्रकारे आहे ती. हे बघा इकडे पूर्ण दादर पुलाखालचं हे मार्केट आहे आणि मार्केट आहे ना आता खूप एकदम भरलेलं आहे फुल, बघू शकता. हे बघा, हे बघा बघा मित्रांनो मित्रांनो खरेदी चालू आहे आणि हालत इकडे खूप गंभीर आहे. म्हणजे बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे ती. माझ्या पाठी पण तुम्ही बघा किती गर्दी आहे ती आणि खूपच गर्दी आहे. आणि आजकाल रेट पण खूप आहेत, खास करून फळांचे, फुलांचे. चला आपण अजून खरेदी बाकी आहे तर तुम्हाला मी दाखवतो पुढे अजून. तर बघा मित्रांनो फायनली पावसाचं पण आगमन झालेलं आहे इकडे आणि तुम्ही ही दादर मार्केटची आता गर्दी बघू शकता अजून वाढत चाललेली आहे. जसा जसा दिवस पुढे पुढे जाणार तसा तसा ही गर्दी अजून वाढत जाणार. हे बघा हे दादर पुलाखालची गर्दी आहे इकडे. हे दादर पुलाखालचं मार्केट आहे आणि मार्केटमध्ये आज गणपती बाप्पाचं आगमन उद्या होणार आहे आणि सर्वांच्या घरोघरी गणपती बाप्पा विराजमान होणार आहे. तर त्या त्यामध्ये मार्केटमध्ये खरेदीची हा हंगाम आणि खरेदीमध्ये तुम्ही ही गर्दी बघू शकता, तुफान गर्दी आहे. हा पावसाचं आगमन झालेलं आहे. बघा पाऊस आल्यानंतर सर्वांची धावपळ बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आहे ती. हे बघा, हे बघा खूप जोरात पाऊस आलेला आहे. बघा किती जोरात पाऊस आलेला आहे इकडे, तो नजारा बघू शकता इकडे. आणि इकडे थोडं बघा. तर बघा मित्रांनो, पाऊस गेल्यानंतर पुन्हा ना गर्दी एकदम सक्रिय झालेली आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे खूपच गर्दी आहे बघा खरेदीसाठी. कसं आहे ते? बघा शंभर रुपयाला आहे, दीडशे रुपयाला आहे तिकडे मोठेवाले साईज आणि हे पन्नास रुपयाला आहे. हा बघा, हा मोठा लाडू आहे ना, हा शंभर रुपयाला आहे. हे बघू शकता, पन्नास रुपये. अशा प्रकारे सर्व इकडे आहेत ना जे दुकानं आता मांडलेली आहेत. आणि किती बघा चाळीस रुपयाला काजू मोदक आहे तिकडे. इकडे बघा फायनली आमची पण इकडे खरेदी झालेली आहे. बघा इकडे दोन ते तीन पिशव्या इकडे भरलेले आहेत. नरेश शेठ आहे तिकडे आमचे. तर बघा फायनली आमच्याकडे खरेदी झाली आहे इकडे. भाऊ बघू शकता आणि हातामध्ये दोन बॅगा बघू शकता. हॉटेल शगुन त्या समोर सर्व शॉपिंग आणि इकडे हे पण आपले दादा बसलेले आहेत, सर्व शॉपिंग झालेली आहे. हाय. तर मित्रांनो बघू शकता फायनली आणि आमची खरेदी झालेली आहे आणि आम्ही घरी जाण्यासाठी निघालो आहोत. तो आजचा हा तुम्ही दादर मार्केट बघितला, खास करून उद्या गणपती बाप्पाचं आगमन आहे आणि आज आम्ही दादर मार्केटमध्ये खरेदी करण्यासाठी आलो होतो. तुम्ही बघितलं असाल कशा प्रकारे गर्दी आहे ती आणि इथली लगबग पण तुम्ही बघितली असेल कशा प्रकारे होती ती. तर हा होता दादर मार्केटचा व्हिडिओ, तो तुमच्यापर्यंत मी पोहोचवला. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया असाच पुढच्या नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत tata, bye bye, enjoy, be happy. Ganpati Bappa Morya.